तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती येत आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीसला सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला होता आणि आपल्याला सगळा इतिहास माहीत आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंची पत्नी म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पावलावर पाऊल टाकून स्त्री शिक्षणाचं जे अत्यंत महत्त्वाचं अशा पद्धतीचं जे उद्दिष्ट आहे, हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक अशा संकटांना तोंड देत देत, अपमान सहन करत करत सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी जात होत्या. त्यांच्या अंगावर शेण फेकण्याचा प्रयत्न अनेक वेळेला झाला आणि महिलांनी शिकता कामा नये, महिलांनी घराबाहेर जाता का कामा नये, अशा पद्धतीची या देशातली प्रस्थापित व्यवस्था जी होती त्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध बंड पुकारणारे महात्मा ज्योतिबा फुले, फारसे शिक्षण न घेतलेले, परंतु शिक्षणाशिवाय विकास नाही, शिक्षणाशिवाय प्रगती नाही, शिक्षणाशिवाय ज्ञान नाही, अशा पद्धतीची खंबीर भूमिका घेणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या पत्नीला शिकवलं आणि आई सुशिक्षित झाल्याशिवाय समाज सुशिक्षित होणार नाही, त्यासाठी मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या पत्नीवर फार मोठी जबाबदारी टाकली आणि सावित्रीबाई फुले यांनी ती जी जबाबदारी आहे ती अत्यंत कौशल्याने पार पाडलेली आहे. अठराशे एक्केचाळीस एकतीसचा जो कार्यकाल होता तो अत्यंत आगळा वेगळा अशा पद्धतीचा होता आणि आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंना आपलं गुरु मानलं. गुलामगिरीसारखा एक ग्रंथ लिहून शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये, दलित आणि कष्टकऱ्यांच्या संबंधामध्ये अत्यंत कठोर भूमिका मांडणारे महात्मा ज्योतिबा फुले, इंग्रजांच्या विरुद्ध शेतकऱ्यांच्यासाठी संघर्ष करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि त्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पत्नी म्हणून सावित्रीबाई फुले यांनी फार मोठं काम केलेलं आहे. तर सावित्रीबाई फुले झाल्या नसत्या तर या देशामध्ये अनेक ज्या महिला झाल्या, अनेक उच्च पदावरती त्या जाऊन पोचल्या. इंदिरा गांधींसारख्या महिला देशाच्या पंतप्रधान पदावरती आरूढ झाल्या आणि त्याचं कारण हे आहे की सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षण मिळालंच पाहिजे, मुलींना शिक्षण मिळालंच पाहिजे ही भूमिका घेतली आणि अनेक संकटांना तोंड देत देत त्या मुलींना शिकवत राहिल्या. त्या सावित्रीबाई फुलेंना मी विनम्र अभिवादन करतो. तर सावित्रीबाई फुले झाल्या नसत्या तर आज ज्या हजारो महिला, लाखो महिला आपणाला शिकलेल्या पाहायला मिळत आहेत सर्व क्षेत्रामध्ये, I S असतील, I P S असतील, इंजिनियर असतील, प्रोफेसर असतील, शिक्षक असतील, शिक्षिका असतील, अशा पद्धतीच्या अनेक महिला ज्या आहेत अनेक क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व, आपली बुद्धी ते आजमावण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्याचं कारण हेच आहे की सावित्रीबाई फुले यांनी अत्यंत कष्टाने त्यांनी आपली ही जी मुवमेंट होती शिक्षणाची, ही मुवमेंट पुण्यामध्ये सुरू केली. आणि म्हणून मी त्यांच्या तीन जानेवारीला उद्याच जी सावित्रीबाई फुलेंची जी जयंती होत आहे, तर त्या सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं अपूर्ण राहिलेलं जे काम आहे ते काम पूर्ण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्वप्न साकार करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर आयुष्यभर लढलेले आहेत. दलितांच्या मुक्तीचा लढा देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर ताकदीने उभे राहिले आणि म्हणूनच आमच्यासारखे लोक आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून या तीन जानेवारीच्या निमित्ताने मी सावित्रीबाई फुले यांना मी आदरांजली अर्पण करतो आणि त्यांचं अपूर्ण राहिलेलं काम जे आहे ते काम पूर्ण करण्यासाठी नक्कीच सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी नक्कीच त्यांचं जे अजून अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि एक तर महिलांना रिझर्वेशन देण्याचं जे बिल आहे ते पार्लमेंटमध्ये पेंडिंग आहे. या मोदी सरकारकडून, ज्या मोदी सरकारमध्ये मी काम करतो आहे त्या माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारच्या वतीने तसे अनेक ठोस निर्णय घेण्यात आलेले आहेत. तशाच पद्धतीचा महिलांना रिझर्वेशन देण्याचा निर्णय, लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना वन थर्ड रिझर्वेशन देण्याचा जो निर्णय आहे हा निर्णय या सरकारच्या वतीनं नक्की होईल आणि त्यासाठी मी नक्कीच मी सुद्धा प्रयत्न करणार आहे. आणि महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये वन थर्ड रिझर्वेशन, तेहतीस टक्के रिझर्वेशन मिळालंच पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे आणि त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.